त्या गृहराज्याचे मुख्य आपण मुख्यमंत्री आहात ग्रह प्रमुख आहात आणि आपला दबदबा काय असतो आपली ताकद काय असती ताकद तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलीत आणि दोन दिवसात हे आरोपी जेरबंद केले आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आम्ही त्याच्या पाठीशी अजिबात नाही कारण ती ती बहीण त्या कारणासाठी तिने आत्महत्या केली ते कारण तिने तिच्या हातावरती लिहून ठेवलं होतं आणि त्याच्यावरती त्या गुन्हेगाराला गंभीर अशी शिक्षा पण द्यालच पण या फलटांमध्ये त्याच्यावरती राजकारण सुरू झालं काय गरज आहे ओ हो? काय आमचा संबंध आहे का त्या गोष्टीचा दादांचा संबंध नाही माझा संबंध नाही पण त्याच्यातही राजकारण करायचं आणि मृताचं आपण एक म्हण आहे मराठीमध्ये मृताच्या तळूवरचं लोणी खाणं अगदी त्या पद्धतीनं आमचे विरोधक ही भूमिका बजावत आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे आपण राजकारण जरूर करा विकासासाठी करा दादानी सांगितलं की विकासा आपल्याला विकास करायचा आहे विकासा आपल्याला कुणाशी कुणाबरोबर भांडण करायचं नाही कुणाबरोबर तंटा करायचं नाही विरोधक असले तरी त्यांना बरोबर घेऊन चालायचं चा। त्यांची कामं करायची हे आमची भावना आहे आणि मग विनाकारणच दादांचं त्यात नाव घ्यायचं ना आमचं नाव घ्यायचं ते आम्ही फोन केला आम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो परवा कोळकीमध्ये दिवाळी दिवशी नाळे कुटुंबियाचा अर्जुन नाळे म्हणून आहे या कुटुंबियाचं एक ॲटोमोबाईलचं दुकान होतं आणि एक गॅरेज होतं त्याला आग लागली इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट मुळे ते आगीमध्ये भस्मसात होत होतं मला रात्री अडीच वाजता फोन आला मग अडीच वाजता फोन आल्यानंतर मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्या दुकानाला आग लागलेली आहे काही झालं तर लवकरात लवकर दिवाळीचा सण आहे त्या गोरगरिबाचं नुकसान होय कमीत कमी नुकसान टाळावं याच्यासाठी त्या अधिकाऱ्याला रात्री फोन लावावा लागला आणि तो अधिकारी तत्परतेने तिथं अग्निशामक दलाच्या गाड्या घेऊन गेला आणि ती आग विजवण्याचं काम केलं म्हणजे अशा असे कधी कधी कुठल्या कार्यकर्त्याचा फोन येतो आणि मग फोन आपण अधिकाऱ्यांना करायचा नाही का तुम्ही सगळे लोक माझ्या मतदारसंघातले बसलाय तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे येता ऑफिसमध्ये येता दादांच्याकडे ऑफिस मध्ये त्या मिनिटाला आम्ही तुमच्यासाठी त्या अधिकाऱ्यांना फोन करत असतो आता इथून पुढं फोन करायचा का नाही करायचा फोन करायचा का नाही करायचा नक्की करायचं का तुमचा पाठिंबा आहे ना निश्चितपणानं तुमच्यासाठी रात्रंदिवस आम्ही झटणार आहे रणजित दादा आणि मी आम्ही ठरवलेलं आहे या फलटण तालुक्यातील जनतेसाठी रात्रंदिवस माझ्या माता भगिनींसाठी केव्हाही फोन आला कधीही फोन आला तरी फोन उचलायचा त्या अधिकाऱ्याला फोन करायचा असणारी अडचण समजून घ्यायची आणि माझ्या गोरगरीब बांधवांची अडचण दूर करा दूर करायची हेच आम्ही ध्येय हेच आम्ही अशाच पद्धतीचं समाजकारण ठेवलेलं आहे साहेब आपण आज फलटणमध्ये आला फार तुमचं मनापासून अभिनंदन करतो आज आणि त्याची संधीही मला मिळाली आणि त्या संधीचं खरं सोनं करण्याची ती वेळ आहे आपण तर आपल्या माझ्या मतदारसंघावरती आपलं कायम लक्ष असतं मी जरी भारतीय जनता पार्टीत वाढलो मोठा झालो पाया भारतीय जनता प पार्टीने रवला असला तरी शिखर अजितदादा पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी शिखर लावलेलं आहे आणि मला या तालुक्याचं विधानसभेचं तिकीट देऊन मला या तालुक्याचं आमदार बनवलं होतं मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो आज आपण हजारो कोटी रुपयाच्या भूमिपजन लोकार्पण सोहळ्याला आलात मी प्रतिनिधी म्हणून आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपला सर्वांचं आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपलं माझ्या बांधवांचं माझ्या वडीलधाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द सांभवतो जय हिंद जय महाराज